राज्याचे उपमुख्यमंत्री आणि shivsena पक्षाचे मुख्य नेते आदरणीय eknath shinde साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना हे जे आमचं आनंदीबाई जोशी प्रसूतीगृह आहे हे बंद पडलं होतं, कारण इमारत जुनी झाली होती. एकोणीसशे शहाऐंशी साली धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या माध्यमातून याची उभारणी झाली होती, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये धोकादायक असल्यामुळे याचा वापर झाला नाही. इथील येणारे पेशंट हे आमच्या लोकमान्य नगर येथील चिंतामणी दिघे रुग्णालयामध्ये आम्ही दाखल करत होतो, परंतु आज शिंदे साहेबांनी ह्यासाठी पंचवीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. बेसमेंट प्लस ग्राउंड प्लस तीन अशी ही इमारत आता उभी राहते, त्यासाठी पंचवीस कोटी रुपये खर्च करतोय, परंतु भविष्यामध्ये सुद्धा अजून चार माळे ह्या ठिकाणी वर आम्हाला चढवता यावे ह्यासाठी पंचवीस कोटी रुपयाची तरतूद करण्याच्या सूचना मी आयुक्त सौरभ राव यांना दिलेल्या आहेत. कारण वर्तकनगर, लोकमान्य नगर, शास्त्रीनगर, भीमनगर, त्याचबरोबर नळपाडा, उपवन आणि आसपासच्या परिसरातील जी काही सुभाषनगर, गांधीनगरमधली गोरगरीब जनता आहे ती ह्या ठिकाणी येत असते आणि त्यांना ह्या ठिकाणी उपचाराची गरज असते. त्यामुळे प्रसूतीगृहाची व्याप्ती ही वाढवावी, पस्तीस बेड जे आहे त्याच्याऐवजी शंभर बेड त्या ठिकाणी करावे अशा सूचना केलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्याची अंमलबजावणी करून आज ह्याचं भूमिपूजन झालेलं आहे. दोन वर्षामध्ये ही इमारत सुसज्ज अशी उभी राहील आणि सर्वसामान्य जनतेला, रुग्णाला त्याचा फायदा होईल.
सर, एक वेगळा प्रश्न होता. ठाकरेंच्या शिवसेनेला लातूरमधून मोठा धक्का बसलेला आहे. सोळापैकी अकरा उमेदवारांची निवडणुकीतून जी आहे ती माघार घेतलेली आहे. पक्षाकडून कुठेतरी सहकार्य मिळत नसतं, तटस्थ राहण्याची त्यांची भूमिका आहे.
बघा, आता फक्त लातूरच नव्हे तर राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ही परिस्थिती निर्माण होणार आहे. जरा दोन तारखेला म्हणजे दोन डिसेंबरला नगर परिषदेच्या निकालानंतर तुम्हाला जाणीव होईल की महायुतीचेच जास्तीत जास्त नगरसेवक राज्यातील सर्व नगर परिषदांमध्ये निवडून येतील आणि जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं सगळ्या ठिकाणी महायुतीचा जो भगवा आहे तो फडकल्याशिवाय राहणार नाही. प्रामुख्यानं घरी बसून जर कोणाला काही राज्यकारण करायचं असेल किंवा समाजकारण करण्याचं असं आव आणता आणायचं असेल तर त्यांना ही चपराक आहे की सर्वसामान्य जनतेनं आज देवेंद्र फडणवीसांच्या महायुतीला बहुमत दिलेलं आहे, eknath shinde साहेबांच्या महायुतीला बहुमत दिलेलं आहे राज्यामध्ये आणि अजितदादांच्या महायुतीला बहुमत दिलेलं आहे. त्यामुळे त्याचा विचार करतात राज्यातील सगळ्या नगर परिषदांमध्ये हाच निकष लावला जाईल आणि अशाच पद्धतीनं त्यांना एक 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 जे फटके आहेत, ते झटके आहेत ते त्यांच्याच लोकांकडनं मिळत राहतील.
एक एक एक
सर, raj thackeray म्हणतात की गाफील राहू नका, शेवटची निवडणूक आपल्याला करावी लागेल, मराठी माणसाने जागा व्हायला पाहिजे निवडणुकीच्या वेळेस असं सांगितलं.
म्हणजे मराठी माणूस काय आतापर्यंत झोपला होता का? मराठी माणूस जागा आहे हो. गेल्या अनेक वर्षापासून मराठी माणसानं ह्याच उबाठाला सत्ता मिळवून दिली होती. पंचवीस वर्ष सत्तेत राहिल्यानंतर सुद्धा मुंबईचा मराठी माणूस हा मुंबईच्या बाहेर घालवण्याचं कटकारस्थान यांनी केलं, कारण यांच्याबरोबर काही मोजके जे गुजराती मारवाडी बिल्डर आहेत त्या बिल्डरांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून सर्वसामान्य मराठी कुटुंबियांना ह्या मुंबईतून हाकलण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकींमध्ये काय चित्र आहे ते स्पष्ट होईल. कोणीही राज ठाकरेंनी अथवा उद्धव ठाकरेंनी काहीही आता सर्वसामान्य जनतेसमोर वल्गना केल्या तरी सर्वसामान्य जनता आणि प्रामुख्याने मराठी जनता यांच्या ह्या अशा भावनिक आव्हानाला प्रतिसाद देणार नाहीत.
सर, जी ते उघडकीस आलेल्या पुण्यातील कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहार प्रकरणातील उद्योग विभागाने अमेडिया कंपनीला दिलेला इरादा पत्र जर रद्द होण्याची शक्यता आहे, तर त्या तेजस्विनीला देखील आज कोर्टात जे आहे ते हजर राहण्याची नोटीस दिलेली आहे.
बघा, त्या महसूल खात्याचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी ह्याबाबत योग्य तो खुलासा प्रत्येक वेळेस पत्रकारांच्या प्रश्नाला त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे मी त्या खात्याचा मंत्री नसल्याकारणानं निश्चितपणे जो काही निर्णय आहे ते बावनकुळे साहेब घेण्यास सक्षम आहेत.
सर, काल देखील ठाण्यामध्ये एक वाद समोर आलेला आहे, अ, परप्रांतीय आणि मराठी अशा प्रकारचा. अ, मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांना देखील अ, शिवीगाळ करण्यात आली. एक राजकीय पुढारी काय?
नाही बघा, हे असं होता कामा नये. राजकारण एवढ्या खालच्या थराला जाता कामा नये. आणि तुम्हालाही कल्पना आहे की गेल्या अनेक वर्षापासून निवडणुका आल्या की मराठी आणि हिंदी असा भाषिक वाद निर्माण करण्याची यांची प्रथा आहे, किंबहुना परंपरा आहे असं म्हणायला हरकत नाही. आता निवडणुका आलेल्या आहेत, निवडणुकांमध्ये हा मराठी आणि हिंदी भाषिक वाद निर्माण करायचा आणि लोकांपुढे भावनिक आवाहन करायचं हेच गेल्या अनेक वर्षापासून चाललेलं आहे. परंतु आता लोक विकासाला महत्त्व देतात. विकास कोण करतं? विकास eknath shinde साहेब करतात, विकास देवेंद्र फडणवीस करतात, विकास अजितदादा पवार करतात, हे जनतेला कळलेलं आहे. आज जर तुम्ही ठाण्याची पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं तर eknath shinde साहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केलेल्या प्रयत्नाने ते यश प्राप्त झालेलं आहे. आजही हे आता उत्तुंग इमारत उभी राहणार आहे हॉस्पिटलची, ती eknath shinde साहेबांनी दिलेल्या निधीतून उभी राहत आहे. त्यामुळे लोक विकासाला महत्त्व देतात, त्यालाच प्राधान्य देतात. आता भावनिक आव्हान वगैरे यांनी विसरून जायचं.
तर नवी मुंबईमध्ये ज्या प्रकारे अमित ठाकरेंनी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं, त्यालाच अनुसरून आता ठाण्यामध्ये जे आहे मनसेने बॅनरबाजी केलेली आहे. वार तेरा सरकार उद्घाटन करणाऱ्यांना अटक आणि परंतु जमीन गैरव्यवहार प्रकरणी करणाऱ्याला क्लीन चिट दिली जाते, अशा आशयाचे बॅनर लावलेले आहेत.
बघा, एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, चुकीच्या पद्धतीनं कोणीही जाऊन शिवरायांचा अपमान होईल किंवा राज्य शासनाचा अपमान होईल अशा पद्धतीचं कोणी वागता कामा नये. शेवटी ठीक आहे, शासकीय काही कार्यक्रम असतात आणि त्या कार्यक्रमाचं मुख्यमंत्री, पालकमंत्री, त्या शहराचे आमदार, खासदार, मंत्री जर असतील तर त्यांना बोलावून ते उद्घाटन केलं पाहिजे. ही प्रथा आणि परंपरा आहे किंवा राजशिष्टाचार आहे. आता त्यांनी जर राजकीय विचार करून त्याचं भूमिपूजन केलं असेल किंवा त्या ठिकाणी त्यांनी उद्घाटन जर काही केलं असेल तर ते उद्घाटन योग्य नाही. कायदेशीररित्या पोलिसांना त्यांच्यावर कारवाई करणं क्रमप्राप्त आहे. परंतु शेवटी तरीसुद्धा तो शिवरायांचा कार्यक्रम होता, छत्रपतींचा कार्यक्रम होता, म्हणून त्या ठिकाणचे स्थानिक नेते जे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की अमित ठाकरेंवर जर गुन्हा दाखल केला असेल तर तो गुन्हा काढून टाकावा. त्यामुळे आमच्या मनामध्ये भावना अतिशय चांगल्या आहेत की शिवरायांचं नाव ज्या ठिकाणी आहेत, कोणी किती चुकीच्या पद्धतीने काही काम केलं तरी त्याला मात्र शिक्षा न देता त्याला बक्षिसी द्यायची ही भूमिका महायुती सरकारची आहे.
तर मतदार यादीमधून जे आहे ते महाविकास आघाडीचे नेते आज मुंबईतील प्रारूप मतदार यादीवर आज निवडणूक आयोगाची भेट घेणार आहेत, परंतु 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 congress चे जे नेते आहेत त्यांना कुठेतरी आमंत्रित करण्यासाठी ते अनुपस्थित राहणार आहेत.
नाही नाही महाविकास आघाडीच्याच नेत्यांनी नाही, त्याची मला काही कल्पना नाही, परंतु एक गोष्ट मात्र नक्की, राज्याचा जबाबदार मंत्री म्हणून मी सांगतोय, ठाणे महापालिकेच्या निवडणुकीची मतदार यादी असू द्या किंवा मीरा भाईंदर शहराची मतदार यादी असू द्या, मतदार यादीमध्ये फार मोठ्या प्रमाणात घोळ आहे. प्रत्येक प्रभागामध्ये इतर आजूबाजूच्या प्रभागातले नावं आलेली आहेत असं आमच्या कार्यकर्त्यांचं मत आहे. सत्तावीस तारीख ही मतदार यादीमध्ये जी तक्रारी आहे किंवा ज्या सूचना आहेत किंवा जे आक्षेप नोंदवायचे आहेत त्याची शेवटची तारीख आहे आणि आम्ही आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या शिवसैनिकांना सूचना केलेल्या आहेत की अशा पद्धतीने चुकीचं जर कामकाज काही चालत असेल तर त्याला आक्षेप घ्या. मी स्वतः मीरा भाईंदरचा <clears throat> प्रमुख म्हणून मी कलेक्टरना सूचना केलेल्या आहेत की मतदार यादीमध्ये घोळ आहे. ठाणे आणि मीरा भाईंदर किंवा इतरही राज्यामध्ये काही ज्या ज्या ठिकाणी असा घोळ असेल त्या ठिकाणी मंत्री जरी असलो तरी आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या ज्या सूचना आहेत त्याचा विचार करून जिल्हाधिकाऱ्यांना तशा प्रकारचं निवेदन देणार आहोत.
तर ग- गौरी पालवे यांच्या अ, जे मंत्री आहेत पंकजा मुंडे, त्यांच्या सुयसहाय्यकाला आता अटक करण्यात आलेली आहे आज रात्री, अ, काल रात्री एक वाजता.
बघा, पंकजाताई त्या खात्याच्या मंत्री आहेत, त्याच खात्यामध्ये जो गर्जे होता तो त्यांचा पी ए म्हणून काम करत होता. आठ महिन्यापूर्वीच म्हणजे फेब्रुवारीमध्ये त्याचं लग्न झालं होतं आणि अचानकपणे परवा त्यांच्या पत्नीनं म्हणजे गौरी पालवे, डॉक्टर गौरी पालवे यांनी आत्महत्या केल्याचं सगळ्या वृत्तवाहिन्यांमध्ये आणि वृत्तपत्रांच्या माध्यमातून आम्हाला कळालं. परंतु तरीसुद्धा आपला पी ए आहे म्हणून त्याला कुठल्याही प्रकारे आशीर्वाद द्यायचा असं भूमिका पंकजाताईंनी घेतली नाही. पंकजाताईंनी लेखी पत्र देऊन सांगितलेलं आहे पोलिसांना की जर चुकी असेल किंवा दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करावी आणि त्यांच्याच पत्राची दखल घेऊन वरळी पोलिसांनी काल रात्री एक वाजता त्याला राहत्या घरातून अटक केलेली आहे. पोलिसांची चौकशी होईल आणि चौकशीमध्ये जर तो दोषी असेल तर निश्चितपणे त्याच्यावर कारवाई होईल.
तर सर्वसामान्य मुलगा मुख्यमंत्री झाला याचीच काहींना जळजळ झालेली आहे. व विरोधकांनी शिंदेंवर टीका केलेली आहे.
नाही, बरोबर आहे ना. बघा, एका शेतकऱ्याचा मुलगा आणि एक किसननगर वागळे इस्टेट परिसरातील शाखा प्रमुख राज्याचा मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक लोकांना ते परवडलं नव्हतं, पटलं नव्हतं. त्यांनी असं सांगितलं की बाबा हा कोण आला, मागून आला आणि मुख्यमंत्री झाला. परंतु त्याच मुख्यमंत्र्यांनी राज्य कसं चालवायचं हे जनतेला दाखवून दिलेलं आहे. eknath shinde साहेबांच्या दोन अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्राची जी प्रगती झाली, जी उन्नती झाली, गोरगरीब जनतेला न्याय मिळाला, कष्टकऱ्यांना न्याय मिळाला आणि प्रामुख्याने आमच्या लाडक्या बहिणींना न्याय देण्याची भूमिका eknath shinde साहेबांनी घेतलेली आहे. आणि त्यामुळे कुणीही किती काही वर्गना वल्गना केल्या किंवा काही बोललं तरी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हा एकनाथ शिंदेच राहणार राहणार आहे, कारण त्यांच्याच माध्यमातून ती योजना चालू झालेली आहे. आणि येणारा नगर परिषदा, जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती असू द्या किंवा महापालिका असू द्या, सर्वसामान्य जनता ही एकनाथ शिंदेच्या पाठीमागे ठामपणे उभी राहणार आहे.
आपल्याला पाडण्यासाठी भाजप भाजपची शेकापला मदत केलेली आहे. विधानसभेची आठवण शहाजी बापू यांनी.
बघा, शहाजी बापू एका विधानसभेचे उमेदवार होते आणि त्यांना काही लोकांनी पराभूत करण्यासाठी प्रयत्न केला असं त्यांचं मत आहे, परंतु निवडणुकीच्या माध्यमातून हे आरोप प्रत्यारोप होतच राहतात. काल eknath shinde साहेबांची बैठक आणि जाहीर सभा त्यांच्या मतदारसंघामध्ये होती नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आणि eknath shinde साहेबांनी चोख उत्तर जे त्यांच्या विरोधामधली लोक आहेत त्यांना दिलेलं आहे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.